नमस्कार, शुभ सकाळ. तर राजकारणात मोठ्या घडामोडी होताना आपल्याला दिसत आहेत. आज भाजप आणि शिवसेना शिंदे गट गटनेतापद आणि प्रतोदपद याची नोंदणी करणार आहे. गटनेतापद हे भाजपकडे राहणार आहे आणि शिंदे सेनाकडे प्रतोदपद हे जाणार आहे. मुंबईतील महापालिकेसाठी ही निवडणूक झाली होती आणि आता इथे एकत्रित भाजप आणि शिंदे सेना हे तिथे आता गटस्थापना करणार आहेत. काय होणार? आपलं संख्याबळ मजबूत दाखवण्यासाठी हे दोघेही एकत्र येऊन आता गटनेतापद आणि प्रतोदपद तिथे स्थापन करणार आहेत. पण असं बोललं जात आहे की EknathShinde हे तिथे रिस्कीचा डाव खेळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका असेल, कल्याण महानगरपालिका असेल, तिथे त्यांनी मनसेसोबत युती केली आहे कल्याणमध्ये. आणि आपण पाहत आहोत की शिंदे सेना आणि ठाकरे गटसुद्धा एकत्र यायला लागला आहे. त्यामुळे राजकारणात नक्की काय घडतंय हे पाहणंसुद्धा तितकं महत्त्वाचं राहणार आहे. मुंबईत असं बोललं जातं की भाजप एक नवीन गेम करण्याच्या मनस्थितीत आहे. ठाकरेंसोबत कुठेतरी त्यांची अंतर्गत युती होत चालली आहे, कुठेतरी त्यांचं संभाषण होत चाललं आहे असं बोललं जात आहे. त्यामुळे कुठेतरी ठाकरे आणि भाजप एकत्र येणार नाहीत का, की एकत्र येणार? कारण sanjayrautसुद्धा म्हणाले होते, एक वेळ आम्ही भाजपसोबत जाऊ पण शिंदे गटासोबत नाही. त्यामुळे कुठेतरी यांची सूर जुळताना दिसत आहेत का? कुठेतरी ठाकरे आणि भाजप एकत्र येऊन शिंदे यांना घेरण्याचा प्रयत्न करत आहेत का? कारण असं बोललं जातं की महाराष्ट्रात Sharad Pawar यांना संपवणं तितकं सोपं नाही, परंतु भाजपने डावपेच खेळून भाजप ज्याप्रमाणे राजकारणात उतरली त्याप्रमाणे पाहता त्यांनी Sharad Pawar यांनासुद्धा संपवलेलं आहे. त्याचप्रकारे कुठेतरी आता शिंदे यांना संपवण्यासाठी कुठेतरी भाजप ठाकरे गटाचा परत एकदा आपल्याला पाठिंबा घेणार का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. येणाऱ्या घडामोडी आपण तसंच पाहणार आहोत. Thank you.